शेतकऱ्यांसंदर्भात लातूरमध्ये, त्याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, लातूर नाही, लातूरच्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये चौकशी सुरू आहे आणि चौकशी झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला जे सत्य असेल ते पुढे येईल, त्याच्यावर त्याच्यानंतर पावलं उचलता येतील.
शेतकऱ्यांसोबत काही संवाद साधलात का तुम्ही तिथल्या?
काँग्रेस पक्षाचं एक डेलिगेशन शेतकऱ्यांना भेटलंय, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यांचं जे म्हणणं आहे तेही आम्ही ऐकून घेतलेलं आहे. आता हे सगळं सरकार दरबारी चौकशीसाठी आहे.
सर, Belgaum मध्ये सर आता मराठी कंप्लीट होते.
अमित जी, दो तरह की बातें आ रही हैं, दो तरह की बातें आ रही हैं। एक ये कहा जा रहा है
Belgaum मध्ये जे काही झालं आहे, Belgaum मध्ये जे काही सुरू आहे, अन्याय सुरू आहे, त्याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
काय काय अन्याय सुरू आहे?
Belgaum मध्ये सध्या मराठी माणसांवरती अन्याय सुरू आहे आणि जे आपल्या महाराष्ट्र राज्यातील नेते आहेत त्यांना देखील येण्यास आता बंदी घातली आहे कर्नाटक सरकारने.
मला असं वाटतं की हा सीमा प्रश्न आहे, त्यामुळं केंद्र सरकारनं याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याची गरज आहे.
पण सर, आपलं सरकार आहे
आदित्य ठाकरे म्हटलेले आहे की
अमित जी, लातूर के विषय में दो
कर्नाटकमध्ये, आपलं
केंद्रशासित प्रदेश म्हणून जाहीर
बातें सामने आ रही
सरकार आहे
करा म्हणून.
हैं।
इथं
कर्नाटकमध्ये.
भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, तिथे काँग्रेस पक्षाचं सरकार आहे. राज्य सरकार तर आपली भूमिका त्या ठिकाणी वठवतीलच, पण हा राज्याच्या सीमा भागाचा प्रश्न असल्यामुळं केंद्रानं हस्तक्षेप करावा.
अमित जी, लातूर के
आदित्य ठाकरे
क्या क्या
विषय में दो बातें
म्हणालेले आहे.
किसानों से आपका डेलीगेशन मुलाकात करेगा सर, जिन किसानों के ऊपर नोटिस गई है, क्या उनसे
सामने आ रही हैं। एक कहा जा रहा है कि
हमारे डेलीगेशन ने मुलाकात की है, लगातार हम उनके संपर्क में हैं और किसानों को कोई परेशानी नहीं होगी, इसके लिए हम काम कर रहे हैं.
मुलाकात?
अमित जी, क्या मतलब वक्फ बोर्ड की तरफ से नोटिस भेजी गई? क्योंकि दो बातें सामने निकल कर आ रही हैं कि कोई कह रहा है कि एक लोकल जो वहाँ पे आदमी है उसके तरफ से भेजा गया है, वक्फ की तरफ से नहीं भेजा गया है। स्पष्टीकरण सर दीजिए।
नहीं, मुझे ऐसा लगता है कि इसमें किसी ने शिकायत की है, अब उस शिकायत के तहत वक्फ बोर्ड ने भेजा है नोटिस या किसी कोर्ट ने नोटिस भेजा है, इसके तह तक जाना पड़ेगा और मेरे ख्याल से सरकार के अफसर इसमें ध्यान दे रहे हैं और जल्दी इसमें सच्चाई सामने आ जाएगी.
या संदर्भात आपण माहिती काय घेतलेली आहे का जिल्हाधिकाऱ्यांनी?
तहसीलदार अहमदपूर यांच्याशी चर्चा झाली आहे आणि ते याच्यात चौकशी करतायत आणि चौकशी अंती स्पष्टता येईल, त्याच्यानंतर त्यावर कारवाई करता येईल.
आदित्य ठाकरे बोलले की त्यावर केंद्रशासित प्रदेश म्हणून जाहीर करा.
कशावर?
Belgaum केंद्रशासित प्रदेश म्हणून जाहीर करा.
Belgaum केंद्र शासित प्रदेश.
नाही, आता त्यांनी कुठल्या संदर्भाने ती टिप्पणी केली आहे याची मला कल्पना नाही आहे, पण एक खरं आहे की भारत सरकारनं म्हणजे राज्यांच्या सीमांचा हा प्रश्न असल्यामुळं त्यांनी हस्तक्षेप केला पाहिजे. Thank you.